राज्यातील शेतकऱ्यांना अनुदान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे या योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय झालेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे या योजनेस संदर्भाहीन क्रमांक एक येथील नऊ सात दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता दिलेली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार चोवीसच्या काजू हंगामासाठी विक्री केलेल्या काजू बीसाठी प्रति किलो रुपये दहा याप्रमाणे किमान पन्नास किलो व कमाल दोन हजार किलो या मर्यादेत शासन अनुदान देण्यात येणार आहे. उपरोक्त योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यासाठी कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र राज्य काजू मंडळ यांनी संदर्भ क्रमांक दोन येथील पत्रान्वये केलेल्या मागणीनुसार चालू आर्थिक वर्षासाठी पुरवणी मागणीद्वारे अर्थसंकल्पित झालेल्या रुपये दहा पॉईंट झिरो झिरो कोटी इतक्या निधीपैकी रुपये तीन पॉईंट छत्तीस बावन्न कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया की राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना चालू आर्थिक वर्षात रुपये तीन पॉईंट छत्तीस बावन्न कोटी इतका निधी वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे.
तर शासन निर्णय असा आहे.
राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे या योजनेसाठी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्पित व वितरित करावयाच्या निधीचा तपशील खालीलप्रमाणे आहे. योजनेचे नाव राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे. अर्थसंकल्पित निधी दहा, चालू वर्षात निधी वितरित. आता वितरित करावयाचा निधी तीन पॉईंट छत्तीस बावन्न आहे. आता पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर या शासन निर्णयाद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी पात्र काजू उत्पादक लाभार्थी शेतकऱ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यावर महाराष्ट्र राज्य काजू मंडळामार्फत थेट जमा करण्यात येईल. या शासन निर्णयान्वये उपलब्ध करून देण्यात आलेला निधी ज्या कारणास्तव मंजूर केलेला आहे त्याच कारणासाठी विनियोग करण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र राज्य काजू मंडळ तथा कार्यसंचालक महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांनी खात्री करावी आणि या संदर्भातील अनुपालन अहवाल व निधीची उपयोगिता प्रमाणपत्र शासनात तत्परतेने सादर करावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.